आटपाट गाव लहानसं, शांत, पण माणसांनी भरलेलं. त्या गावात एक व्यक्ती होती, रुबाबदार, शिस्तप्रिय, पण मनानं फारच प्रेमळ. वय 60-70. सगळे त्यांना एकच नावानं ओळखायचे, दादा. दादा शेती करायचे, पण गावासाठी ते फक्त शेतकरी नव्हते, ते वैद्य होते. गावकऱ्यांचा आधार होते. त्यांची तीन मुलं, एक मुलगी, कामानिमित्त शहरात स्थायिक. गावी दादा, त्यांची पत्नी आणि धाकटा मुलगा. एके दिवशी तो धाकटा मुलगा एक गोंडस कुत्र्याच पिल्लू घरी आणतो. सगळ्यांच्या डोळ्यात आनंद. नाव ठरतं, टीकू. टीकू लवकरच सगळ्यांचा लाडका होतो, पण दादांचा तो तर जिवलग बनतो. दादा तपासणीला गेले की टीकू दारात बसून वाट पाहतो. दुपारी दादा घरी आले की शेपूट हलवत त्यांच्या मागे मागे फिरतो. दोघं एकत्र जेवतात, एकत्र जगतात. पण काळ कुणासाठी थांबत नाही. काही दिवसांनी दादांची तब्येत बिघडते. टीकू त्यांच्याजवळून हलत नाही आणि एक दिवस दादा कायमचे निघून जातात. घर शांत होतं आणि टीकू अगदी एकटा. तो जेवण सोडतो, डोळ्यांत पाणी, शरीर कमजोर. डॉक्टर येतात, पण भावना औषधांनी बऱ्या होत नाहीत. आणि एक दिवस टीकूही दादांच्या आठवणी घेऊन निघून जातो. काही नाती शब्दांनी नाही, तर आत्म्यांनी जोडलेली असतात.